बोलता येत नाही आहे. तुमचेही मुलं बऱ्यापैकी मोठे झालेले आहेत, पाच सहा सात वर्षाचे झालेले आहेत, पण त्यांना टू लेटर वर्ड्सही वाचता येत नाही आहेत किंवा तुमच्या मुलांना इंग्लिश बोलता येत नाही आहे. तुमच्या मुलांना आठ नऊ वर्षाचे असून पण स्पेलिंग तयार करता येत नसतील तर आजचं सेशन तुमच्यासाठी आहे. मुलांना इंग्लिश अतिशय कच्चं पडण्यामागचं खरं कारण तर हे आहे की मुलांना योग्य पद्धतीने शिकवलं जात आहे का आणि तुम्ही मुलांचा जो अभ्यास घेत आहात तो बरोबर आहे का, पहिले हे चेक करा. खूप वेळेस काय होतंय, आपला काळ हा होता पंचवीस ते तीस वर्ष आधीचा, त्यावेळेस आपण के एच ए ख, जी एच ए ख ही बाराखडी शिकलेलो आहोत. पण ही बाराखडी आता मुलांना शिकवणं ह्या काळामध्ये गरजेचं आहे का आणि ते उपयोगी आहे का, पहिले हे चेक करा. हो, त्याने मुलांना नावं तयार करता येतील, पण फक्त नावं तयार करता येतील आणि फक्त नावांचे स्पेलिंग्स तयार करणं इत-, इतकंच इंग्लिश नाही आहे, तर मुलांना वाक्यही तयार करता यायला हवं, मुलांना स्पेलिंग्स तयार करता यायला हवे. म्हणून त्यासाठी गरजेचं असतं ते म्हणजे फोनिक्स. फोनिक्स हे नेमकं काय आहे आणि फोनिक्समध्ये नेमकं काय शिकवलं जाते? खरं तर फोनिक्समध्ये खरं बघायला गेलं तर मुलांना जे लेटर्स आहेत ते लेटर्स शिकवले जातात आणि त्याचा उच्चार जो आहे तो स्पष्ट नेमका कसा करायचा हे शिकवलं जातं. जसं की मुलांना स्पष्टपणे हे बोलायला शिकवणं की त्या वाक्याचा नेमका उच्चार काय, म्हणजे आपण प्रोनाऊन्सिएशन्स म्हणतो ज्याला. खूप मुलांचा हाच प्रॉब्लेम आहे की मुलं स्पष्ट इंग्लिश बोलत नाही, मुलांचं वाचन कच्चं आहे. मी आजही खूप मुलांना बघते ज्यांना दोन शब्दही वाचता येत नसतात इंग्लिशचे स्पष्ट. Two letter word, three letters word हे जर वाचता येत नाही आहे तर तुमच्या मुलांना फोनिक्सची खूप जास्त गरज आहे हे समजून घ्या. पण आता फोनिक्स क्लास हा आपण जर बाहेर बघायला गेलो तर हा अतिशय महाग आहे, ज्याची फीसुद्धा खूप आहे. तर आपण कमीत कमी किमतीत कसा क्लास करायचा, तर नक्की Idealistic Academy तुम्हाला फक्त चारशे रुपये, चारशे नव्याण्णव रुपये फी भरून फोनिक्स शिकवलं जात आहे. अगदी मुलांना बेसिकपासून शिकवलं जाणार आहे. यामुळे मुलं इंग्लिश वाचायला लागतील, स्पेलिंग तयार करायला लागतील, इंग्लिश बोलायलाही लागतील. मुलांचं वाचनही कच्चं असेल तर ते वाचनही मुलांचं पक्कं होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, मुलं स्पष्ट उच्चार करायला शिकतायत. Two letter word, three letters word हे सुद्धा मुलांचे घेतले जाणार आहेत. त्याचबरोबर वाचनाचा स्पीड वाढवणं, मुलांचं इंग्लिश व्यवस्थित बोलणं, या सगळ्या गोष्टी फोनिक्स क्लासेसमध्ये शिकवले जाणार आहे. रोज संध्याकाळी साडेआठ ते सव्वा नऊ हा क्लास असणार आहे. मला माहिती आहे बाहेर खूप ठिकाणी हा क्लास आठवड्यातनं फक्त तीन दिवस घेतला जातो, पण मुलांना समरच्या सुट्ट्या ऑलरेडी चालू झालेल्या आहेत, म्हणून हा क्लास आम्ही पूर्ण आठवडा घेत आहोत. सोमवार ते शनिवार रात्री साडेआठ ते सव्वा नऊ हा क्लास असणार आहे. लाईव्ह लेक्चर असणार आहे आणि त्याच्या आम्ही मुलांना रेकॉर्डेडही देणार आहोत, जेणेकरून मुलांना रिव्हिजनसाठी सोपं होतं आणि मुलं रिव्हिजन करत असतात, म्हणून आम्ही मुलांना रेकॉर्डेडही देत असतो. आणि फक्त चारशे नव्याण्णव रुपये फी आहे एका महिन्याची. ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी मला double seven double five nine two five three seven zero या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. तुमचे मुलं लॉकडाऊनमध्ये मागे पडलेले असतील किंवा तुमच्या मुलांना वाचता येत नसेल तर ही गोष्ट विचार करण्यासारखी आहे आणि त्या गोष्टीवर नक्की उपाय करणं आणखीन जास्त गरजेचं आहे. म्हणून तुम्हालाही फोनिक्स शिकायचं असेल तुमच्या मुलांसाठी, तुमच्या मुलांना तुम्हाला फोनिक्स शिकवायचं असेल तर तुम्ही मला नक्की कॉल करा किंवा मेसेज करा. आणि रोज दुपारी तीन वाजता तुमच्यासाठी मी फ्री सेशन्स घेऊन येत असते. तर उद्याचं फ्री सेशन्स तुम्हाला अटेंड करायचं असेल, आजचंही फ्री सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. आणि आजच्या फ्री सेशनचा विषय हा आहे की तुमच्याही डोक्यामध्ये केस जे आहे ते पातळ झाले आहेत आणि थोडे थोडे केसांमध्ये कुठे चाई दिसत आहे आणि अचानक अशाच भांगामध्ये म्हणा किंवा समोरून केस पातळ का होतात आणि का आपल्याला चाई पडते, त्याचं कारण काय, त्याच्यावर नेमके घरगुती उपाय काय आणि प्रोडक्ट कुठले वापरू शकतो, यावरचं आजचं दुपारचं सेशन बिलकुल मिस नका करू. आणि अशा सेशनसाठी तुम्ही मला लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा आणि दिलेला व्हॉट्सअप ग्रुपचा लिंक वर क्लिक करा आणि आमचे ग्रुप नक्की जॉईन करा. Thank you.